हॅलो मित्रांनो, तुमच्या मराठी दिग चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला मराठी दिग चॅनलवर इंग्रजी शब्दाबरोबर मराठी फुल फॉर्म पण शिकवणार. तर चला, वेळ न घालवता आजचा व्हिडिओमध्ये शिकूया full form of S D G. S D जीमध्ये S म्हणजे सस्टेनेबल, डी म्हणजे डेव्हलपमेंट आणि जी म्हणजे गोल्स होत आहे. असे एस डी जीचा full form sustainable development goals होत आहे. S D G. S D जीमध्ये एस म्हणजे सस्टेनेबल, डी म्हणजे डेव्हलपमेंट आणि जी म्हणजे गोल्स होत आहे. असे एस डी जीचा full form sustainable development goals होत आहे. फ्रेंड्स, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.